नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी तुम्ही ही रेकॉर्डिंग ऐका.
सकाळी मी पण ओला उबेरला चालवतो. रॅपिडोला मला एक ट्रिप भेटली होती.
हां.
म्हणजे तुम्ही महत्वाचा आहे तो व्हिडिओ जर केला तर चांगलं होईल.
हां.
कारण मी राहतो तिकडे नांदेड सिटीकडे.
हां.
तिथून मी स्वारगेटला आलो.
हं.
स्वारगेटहून मला ट्रिप पडली, म्हणजे तो आपला सोलापूर रोड नाही का, सोलापूर रोड.
हां, हां.
सोलापूर रोडचं तर पहिले सिग्नल आपला स्वारगेटचा ब्रिज संपल्या संपल्या तिथं तिथली ट्रिप होती.
हां, हां.
फोन आला होता कस्टमरचा.
हं.
त्या कस्टमरचा फोन आला आणि म्हणला अशी अशी माझी वाईफ थांबली आहे तिथं आणि तुम्ही पिकअप करा त्यांना.
हं.
हो ठीक आहे म्हणलं, काय अडचण नाही.
हं.
थोड्या वेळानं फोन केला आणि म्हणला त्याच्यापाशी पेमेंट, म्हणजे हिंदीमध्ये म्हणला बरं का, उसके पास पेमेंट नहीं है, मैं पेमेंट डालता हूँ, आपका नंबर देतो.
हं. हं. हं.
मी नंबर दिला त्याला.
हं.
मग नंबर दिला की त्यानं काय केलाय,
हं.
मला मेसेज, म्हणजे मला मी काय केलो, गाडी चालवत होतो, म्हणजे त्याच्या लोकेशनकडे चाललो होतो.
हां, हां, हां.
मग मला मेसेज आला, 2300 रुपयाचा मेसेज आला.
हं. हां, त्यांनी पाठवले तुमच्या अकाउंटवर.
हा, मग 2300 रुपयाचा मेसेज आला की मग म्हणला आप एक काम कर लो, उसका उनका नंबर ले लो, उनका नंबर ले लो फटाक के, मेरे मोबाइल में 1 टका चार्जिंग है और उनको पैसे भेज दो.
हं. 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 हं.
मैं बोला ठीक है ठीक है. मी ओपनच करत होतो फोन पे.
हं.
म्हणलं एवढे काय गडबड करायला लागलाय. आणि मला थोडा डाऊट काय आला की माझ्या HDFC bank attach आणि त्याला ते तो नंबरवर HDFC म्हणून नाव यायला पाहिजे ना, ते आलं नव्हतं.
हं. हां. हं.
ते नंबरवरून मेसेज आलेला क्रेडिटेड म्हणून 2300 रुपये.
हं. हं. हं, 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 हं.
मग मी ते ओपन केलं. मग ते ओपन केलं तर राहिला राव हे असं काय झालं.
हं.
मग मी फोन पेला जाऊन बॅलन्स चेक केलं.
हं.
बॅलन्स चेक केलं तर माझं जेवढं बॅलन्स आहे पहिले तेवढंच दाखवावं लागलो. मग काय म्हणतोय की नहीं अभी नेट बैंकिंग है, 10 मिनट में हो जाएगा, आप क्या कर लो, 300-400 रुपये डाल दो खाली.
हं. हं. हं, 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 हं.
मैं बोला अरे क्या तू, म्हणजे मी काय म्हणतोय की असं किती जणांना टोप्या घातला की त्यानं.
हं, हं. लय लय फ्रॉड चालू आहे तो. मेडिकलमध्ये जा, पेशंट आहे, बिल भरा तिथं असं.
तर नाही नाही, आपण आपलं महत्वाचं कसं आहे, तिथं माणूस वेळ तर असतो, आपल्यापाशी वेळ नसतो ना, आपण गाडी चालवत असतो.
हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
गाडी चालवताना जर असं काय झालं तर काय करणार आपण?
हं.
आपण काय करतो, गडबडीत बघत नाही कुठला मेसेज आला, 2300 रुपये क्रेडिट दिसले, पटाक फटाक शिरे आपण गाडी चालवत चालवत टाकू शकतो पैसे.
हां, बरोबर आहे.
मग त्यांना अशा टोप्या घातली लोकांना, मला वाटते बऱ्याच जणांना घातले त्यानं.
हो, हो, हो.
म्हणून मी काय त्याचा एक व्हिडिओ बनवा तुम्ही, म्हणजे असं.
ठीक आहे, ठीक आहे. चालतंय बनवतो.
हा हा हा, तेच तेच तेच.
हं.
कुठले दादा तुम्ही? मी व्हिडिओ बघत असतो तुमचे सारखे, छान वाटतं बोलणं बिलणं भारी आहे तुमचं.
कर्जतचा आहे मी.
बर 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 बर. मी लातूर.
आता ह्या अशा गोष्टी बऱ्याच वेळा झालेल्या आहेत आणि बऱ्याच लोकांना माहीत सुद्धा आहेत, पण तरी बी काही लोक जे नवीन आहेत किंवा बऱ्याच लोकांना माहीत सुद्धा नसतं की अशा गोष्टी चालतात, त्या लोकांसाठी हा व्हिडिओ. तर विषय काय होतो की एखादी बुकिंग येते आपल्याला हॉस्पिटल सारख्या ठिकाणावरून आणि तिथं कस्टमरचा लगेच फोन येतो की माझी वाईफ तिथं थांबलेली आहे, तुमच्या बिलाचे जे म्हणजे आपले जे ओला उबेरचे बुकिंगचे 500 रुपये किंवा जेवढं बिल झाले असेल तेवढं ते 500 रुपये आणि माझ्या बायकोला द्यायचे ते 2000 रुपये, असे मिळून तुम्हाला 2500 रुपये मी पाठवतो आणि माझ्या बायकोला 2000 रुपये द्या आणि तुमच्या बिलाचे 500 रुपये तुमच्याकडेच ठेवा, असं म्हणून तो आपल्याला त्याच्या नंबरवरून जो आपल्याला बँकेचा मेसेज कसा येतो तसा हुबेहूब मेसेज आपल्याला टाईप करून पाठवतो आणि तो मेसेज पाहून आपल्याला वाटतं आपल्याला खरंच पैसे क्रेडिट झालेत का काय, एकदम बँकेतून मेसेज आल्यासारखाच आपल्याला मेसेज येतो आणि 99% लोक तिथेच फसतात. लोकांना वाटतं की आपल्या अकाउंटला पैसे आलेलेच आहेत आणि तिथून लगेच 5 मिनिटातच आपली खात्री पडली ना आपल्याला की आपले पैसे आलेत की लगेच त्याच्या वाईफचा फोन येतो आपल्याला की माझ्या मिस्टरांनी तुम्हाला 2000 रुपये सोडले असतील तर ते मी स्कॅनर पाठवते तुम्हाला व्हॉट्सअपला, त्या स्कॅनरवरती 2000 रुपये पाठवा. म्हणजे आपल्या अकाउंटवर खरं म्हणजे रुपया आलेला नसतो, फक्त ते मेसेज टाईप करून जसा बँकेचा मेसेज येतो तसा 2500 रुपये क्रेडिटेड असा मेसेज येतो आपल्याला आणि आपल्याला वाटतं आपल्या अकाउंटवर पैसे आलेले आहेत आणि त्या बाईचा फोन येतो की माझ्या मिस्टरांनी तुम्हाला 2500 रुपये पाठवले असतील तर तुमच्या भाड्याचे जे 500 रुपये होत आहेत ते राहू द्या तुम्हाला आणि मला 2000 रुपये पाठवा, माझा जरा बँक सर्व्हर इश्यू आहे तर ह्या स्कॅनरवरती पाठवा, मी हॉस्पिटलमध्ये बिल करून मी लगेच येते तुमच्या गाडीत बसायला. आपल्याला बी वाटतं लई इमानदार कस्टमर आहे, लगेच आपण टुक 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 लगेच पैसे पाठवले, लगेच तो स्कॅनर गायब, ती ट्रिप कॅन्सल होते, सगळंच गायब होतं. असं बऱ्याच वेळा होतं, असं बऱ्याच वेळा झालेलं सुद्धा आहे. त्याच्यामुळं ही गोष्ट जर हॉस्पिटलमधून किंवा असे जर तुम्हाला तुमच्यासोबत असं वाटतंय तुम्हाला की बुवा असं असं आहे किंवा एखाद्या वेळेस आपल्याला सुद्धा त्या मेसेजवर डाऊट येतो, मी तर म्हणतो फक्त त्या मेसेजवर ही नाही करायचं, बिलीव्ह नाही करायचं, कधी पण आपलं फोन पेची हिस्ट्री जाऊन चेक करायची. जर मोठं बिल असेल तर असं कधीच गाढवपणा करायचं नाही. जर समजा मुंबईचं आणि इंटरसिटीचं बिल असलं तर असं म्हणजे टाईप करून मेसेज, असं बऱ्याच वेळा झालेलं आहे की बुवा फक्त मेसेजवर मेसेज बघून म्हणजे असं फ्रॉड होण्याची शक्यता राहते. अजून एक गोष्ट होते की बुवा सर्व्हर प्रॉब्लेम. आता सर्व्हर प्रॉब्लेम काही वेळा ते बँकेतच खरंच टेक्निकल इश्यू असल्यामुळे होतो, पण बऱ्याच लोकांना असं मला सुद्धा जाणवलं एक दोनदा की कस्टमरने जाणून बुजूनच काहीतरी डेटा बंद केला किंवा काहीतरी केलं की ते सर्व्हर एरर दाखवतं आणि पेमेंट पेंडिंगला जातं. तर असं जर कधी पेंडिंगला जोपर्यंत आपल्या बँकेच्या ह्याच्यात फोन पे मध्ये आपल्याला क्रेडिटेड म्हणून मेसेज येत नाही ना, तोपर्यंत किरकोळ कारकोळ मेसेजला ते आपलं भाड्याला आपल्याला काय जास्त एवढं हे नाही करता येत. पण समजा मोठं जर बिल असेल मुंबईचं किंवा ह्याचं, तर एखाद्या वेळेस पार्किंग मध्ये किंवा असं टेकडाच्या ठिकाणी कुठं गेलं तर नेटवर्क येत नाही, तर तोपर्यंत आपल्या मोबाईलमध्ये ते दिसत नाही आपल्याला पैसे आलेत, तोपर्यंत कस्टमरला सोडू नका. असं बऱ्याच वेळा झालेलं आहे किंवा कस्टमर सर्व्हर एररचा बहाणा बनवून हा माझ्याकडून डेबिट झाले तर आणि आपल्याला ते पैसे आलेले नसते. तर त्याच्यामुळं ह्या गोष्टीला पण तुम्ही सावध व्हा किंवा कस्टमर किती जरी म्हटलं तरी आपल्याला जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत कस्टमरला आपल्याला जाऊन द्यायचं नाहीये. आणि म्हणजे असं बऱ्याच वेळा झालेलं आहे की कस्टमर काही लोक जाणून बुजूनच काहीतरी एरर आणतात आणि ते प्रोसेसिंगला पेमेंट घालवतात. आणि प्रोसेसिंगला गेलं की त्याची काही गॅरंटी नसते की ती आपल्याकडे येईन का पुढं जाईन. आणि ते म्हणजे काही काही लोक त्यात एक्सपर्ट झालेले आहेत, त्याच्यामुळे आपल्यासारखे साधे भोळे लोक त्याच्यामध्ये फसतात. असं व्हायला नको. त्याच्यामुळं जरी असं प्रोसेसिंगला पेमेंट गेलं तरी कस्टमरला म्हणत आता पेमेंट करा, वाटलं तर माझ्या लायसन्सचा का फोटो काढून घ्या, गाडीचा फोटो काढून घ्या, तुम्ही पोलीस कंप्लेंट केलं तर एका मिनिटात माझी गाडी सापडते, असं कस्टमरला तुम्ही पटवून द्या. पण असं म्हणजे प्रोसेसिंगला जर गेलेलं पेमेंट का तर आपण जर सोडलं ना कस्टमरला तर ते 90% पेमेंट येत नाही, हे तुम्ही लिहून घ्या. का तर <laughs> म्हणजे उघड उघड एकदा कस्टमर गेला की गेला, परत आपण काहीच करू शकत नाही. आणि अजून एक गोष्ट किंवा समजा मुंबईचं किंवा कुठलं जरी बिल असलं मोठं तर मुंबईहून आपण पुण्याला घेऊन आलो, समजा हडपसरला ड्रॉप करायचे आपल्याला, तर हडपसरच्या जवळजवळ आलं की ते कुठंतरी एखाद्या बिल्डिंग पैसे म्हणतो जरा इथं थांबव, मी जरा ATM मधून पैसे काढून आलो. आणि ते ATM मध्ये पैसे काढायच्या नावाखाली जातो आणि तिकडून तसंच गायब होतो आणि आपलं बिलाच्या नावाने बोंब, बिल नाही काहीच नाही असं होतं. त्याच्यामुळं जर कस्टमर मध्येच उतरायचं म्हणत असेल तर कस्टमरचं मागं सामान पाहिजे. असं होत नाही शक्यतो, पण एक दोन लोकांसोबत असं झालेलं आहे किंवा समजा मुंबईहून कस्टमरला घेऊन आला आणि इथं जवळजवळ लोकेशनच्या आला की तो म्हणतो जरा थांब रे, जरा मला ATM मधून पैसे काढायचे आहेत किंवा जरा हॉस्पिटलमधून गोळ्या घेऊन येलो आलो असं म्हणते जाते. तर आणि मग एकदा गाडीतून खाली उतरून गेलो आपल्याला माहित नसतं तो कुठं गेलाय नेमका, आणि नेमकं गाडीत बी आपल्याला खाली उतरता येत नाही, असं होतं. त्याच्यामुळं कस्टमर जोपर्यंत म्हणजे मागं सामान असेल तर ठीक आहे, जनून गेला असेल कशाला तरी, पण असं होतं की बा त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा सुद्धा काळजी घ्या की बा कस्टमर जर शेवट शेवट आल्यावर उतरायचं म्हणत असेल तर कस्टमरला म्हणायचं आधी बिल करा, किंवा तुमचं खात्री पाहिजे की बा कस्टमर पळून नाही जाणार, ह्या गोष्टीची खात्री पाहिजे. ठीक आहे, चला एवढ्या गोष्टी होत्या. शेवट आमच्या दाजीसोबत आलेला एक्सपिरियन्स तो पण ऐका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
हॅलो.
हा सर.
हा, म्हणलं ते तुमच्यासोबत एकदा फ्रॉड झालता ना, तर ते काय म्हणते तो नेमकं फ्रॉड केल्यावर काय पैसे कसे मागत आहेत परत माघारी?
ते म्हणते माझी वाईफ तिथं आहे ते हॉस्पिटलमध्ये, थोडं पैसे कमी पडलेत.
हम्म.
मी तुम्हाला त्यांना 300 रुपये द्या, तुम्हाला मी नाही, मी तुम्हाला 2-3 हजार पाठवतो.
हम्म.
आणि आपलं बिल असतं 200 का 250 रुपये.
हा.
ते म्हणजे तुम्ही 500 घ्या आणि 2000 रुपये त्यांना द्या.
हा.
आणि ते 2 मिनिट कायच काय, ती ती ड्युटी टाकली की लगेच आपल्याला फोन करतात.
त्यांचा माणूस असतो का तिथं? मग? हा.
आणि चालू चालू ती ड्युटी टाकली की फोन करतात आपल्याला.
हा.
आणि ती फोन केला आपल्याला की चालू चालू तर त्यांचा फोन येतो.
हम्म.
त्यांचा फोन आला की लगेच आपल्याला ते पैसे बी टाकायचे मेसेज टाकतात.
हम्म.
आणि लगेच म्हणजे स्कॅनर आला का तुम्हाला, स्कॅनरवर काय नाव येते सांगा आम्हाला, आणि लगेच स्कॅन करा, लगेच स्कॅन करा. एखादं स्कॅन करत आणि लगेच पैसे टाकतं. तशी नव्हतं फ्रॉड पण मी.